हा बेदाणा अफगाणिस्तानचा तू काय जावा आहे का अफगाणिस्तान? आपल्या धंद्याची मैत्री असली म्हणून काय आपल्या देशातले मारता का लोक? तुम्हाला एक वर्षाला का जरा बेदाणा द्राक्ष कमी पिकली तुम्हाला सोसना काय?
बागायतदार शेतकऱ्याला दोन दोन वर्ष पीक आलेलं नाही, त्याच्यासोबत मग द्राक्ष बागेला पीक नसतं, म्हणून तो काय म्हणत नाही की मी दुसऱ्याच्या बागेतनं घड आणून विकावा, तो थांबतो ना दोन वर्ष.
बरोबर आहे.
तर तुम्ही थोडा कालावधी काढा, महिना दोन महिन्यामध्ये नवीन माल येणार आहे, तुमचे स्टोरेजेस पुन्हा फुल होणार आहे.
आपला बेदाणा जगातला सगळ्यात उच्च दर्जाचा, ह्याचं कारण का ऑस्ट्रेलियन मेथड आहे आणि आपल्या बेदाण्याचं जी ड्राईंग सिस्टीम आहे, वाळण्याचं पूर्ण त्याला आर्द्रता राहत नाही आणि न्यूट्रिशन व्हॅल्यू सगळ्यात चांगल्या आपल्या ह्या ता सांगली पश्चिम महाराष्ट्रातल्या बेदाण्याच्या आहेत किंवा भारतीय बेदाण्याच्या आहेत.
आयात केलेला बेदाणा त्याच्यावर रिप्रोसेस करून आपल्या बॉक्समध्ये भरणं, त्याचं ब्रँड बदलणं, त्याचं नेम बदलणं, यासाठी टे ट्रेडमार्क ॲक्ट आहे.
स्वातंत्र्य दिले म्हणून काय चौकात जाऊन बोंबलायचं का? म्हणजे मला अधिकार आहे बाबा, घ घटनेप्रमाणे चालू आहे, कायद्यानं चालू आहे. आता तुम्हाला स्वातंत्र्य दिले म्हणून चौकात जाऊन उगं ठोठो बोंबलत बसणार का? का कापडं काढून हिंडणार आहे? म्हणजे सगळ्याच तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींची, खासदारांची जबाबदारी होती की बाबा आपल्याला ह्या गांभीर्य प्रश्नाचं गांभीर्य काय आहे. तुम्हाला शेतकऱ्यांच्या पेक्षा व्यापारी प्रिय आहे. आणि जर साहेब ह्या लोकांनी जर सुधारणा केली नाही तर मी जाहीर सांगतो, आम्ही शेतकरी असू पण तुम्ही मला तर हलक्यात घेऊ नका.
नमस्कार, मी संकेत पाटील. एका नव्या व्हिडिओसह आणि नव्या विषयासह तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण सांगली जिल्ह्यातील तासगावमध्ये सध्या आहोत, जिथं गेल्या आठवड्याभरापासून बेदाण्यामुळं इथं धुमाकूळ माजलेला आहे. खरं तर बेदाण्याला इंग्लिशमध्ये किसमिस म्हणतात किंवा मराठीत मनुकासुद्धा म्हणतात. तासगावचा बेदाणा हा महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. इथल्या बेदाण्याला जी आय मानांकनसुद्धा आहे. पण काही व्यापाऱ्यांनी चीनचा बेदाणा अफगाण मार्गे तो पंजाबमध्ये आणला आणि तिथून तो तासगावमध्ये आला. जर बेदाणा तो बघितलं तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल तर उत निकृष्ट प्रतीचा तो बेदाणा आहे आणि तो बेदाणा तासगावमध्ये एक दोन व्यापाऱ्यांनी आणून तो पुन्हा वॉशिंग करून रिपॅकिंग करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुती चव्हाण यांनी तिथं धाड मारली आणि त्यावेळी हे सगळा भांडाफोड झाला. आपल्याबरोबर या संदर्भात बोलण्यासाठी महाराष्ट्र राज्य द्राक्ष उत्पादक संघाचे उपाध्यक्ष मारुती चव्हाण आहेत आणि त्याचबरोबर तासगावचे शेतकरी नेते म्हणून ज्यांची ओळख आहे असे आरडे आप्पा आहेत. दोघांशी आपण संवाद साधणार आहोत की नेमके हे प्रकरण काय आहे आणि यातनं अपेक्षित काय आहे. नाना, पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे वज्रधारीमध्ये. मला पहिल्यांदा सांगा की तासगावचा बेदाणा आणि नेमका बाहेरचा बेदाणा कसा ओळखायचा? तासगावच्या बेदाण्याची खासियत काय आहे आणि बाहेरचा बेदाणा कसा आहे?
जे आता आम्ही साऊथ आफ्रिकेत जागतिक बेदाणा परिषद बघितली आणि बाहेरचा बराच बेदाणा बाहेरच्या देशातला बघितला, त्यांच्या करण्याच्या पद्धती जगातल्या एकूण पाच पद्धतीनं बेदाणा केला जातो. आपण जी पद्धत करतो ती ऑस्ट्रेलियन मेथडनं करतो. तुर्कस्तानची मेथड वेगळी आहे, कॅलिफोर्नियन मेथड वेगळी आहे, ती झाडावर ड्राईंग केला जातो. साऊथ आफ्रिकन म्हणजे जमिनीवर असं वाळवला जातो उन्हात. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपला बेदाणा जगातला सगळ्यात उच्च दर्जाचा. ह्याचं कारण का ऑस्ट्रेलियन मेथड आहे आणि आपल्या बेदाण्याचं जी ड्राईंग सिस्टीम आहे, वाळण्याचं पूर्ण, त्याला आर्द्रता राहत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांचा बेदाणा कळत न कळत म्हणजे फलपट टाईप, थोडका आपण चपका म्हणतो, हां, कमी शुगरचा असा बेदाणा. आणि हा बेदाणा आपला एवढा शुगरचा आणि टणटणीत आहे आणि न्यूट्रिशन व्हॅल्यू सगळ्यात चांगल्या आपल्या ह्या सांगली पश्चिम महाराष्ट्रातल्या बेदाण्याच्या आहेत किंवा भारतीय बेदाण्याच्या आहेत. हा बेदाणा एवढा दर्जेदार असताना आपल्याला इथं बेदाण्याच्या माध्यमातून जवळजवळ हजार एक कोटी नऊशे ते हजार कोटीचं परकीय चलन मिळतं ह्या भागातनं. ते उत्पादन घटल्यामुळं गेल्या वर्षी तुमचा पाचशे बे सॉरी पाचशे बेचाळीस कोटीवर आला आणि ह्यांदा तर मला वाटतं खचून एक चाळीस बेचाळीस कोटीवरच आला आहे परकीय चलन, हे लॉस व्हायला लागला आहे. आणि अशा परिस्थितीत आपल्याला ह्या बेदाण्याला एक जागतिक दर्जा, आपलं जी आय त्या मानांकन आपल्याला भौगोलिक मानांकन मिळालेलं आहे आपल्या भागातल्या बेदाण्याला जागतिक. तर ह्या बेदाण्याला आपण एवढा दर्जेदार असताना ह्या लोकांनी बाहेर आणून उचापती करायची काही गरज नव्हती, कारण आपल्या नावाखाली दुसरा बेदाणा आणून काहीतरी उचापत्या करून खपवायचा उद्योग केला आहे.
व्यापारी संघटने तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीनं सगळ्यांची मिटिंग घेतली. मग त्यात व्यापारी असतील, त्यानंतर शेतकरी असतील, त्या बैठकीला तुम्ही उपस्थित होता. तुमचं आणि सभापतींचं त्यावेळी जोरदार धुमश्चक्री बघितली मी. असा कुठला प्रश्न तुम्ही विचारला होता की त्यांना तो पटला नाही?
द्राक्ष बागायतदार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी शनिवारी हा प्रकार उघडकीस आणला होता आणि द्राक्ष बागायतदार संघाच्या प्रतिनिधींनी त्याच वेळेस मार्केट कमिटीच्या सभापतींना कॉन्टॅक्ट केला होता की असा असा प्रकार तासगावच्या कोल्ड स्टोरेजमध्ये घडतोय.
हां,
सभापती बाहेर होते, त्यांनी दोन संचालक त्या ठिकाणी पाठवले, सचिव त्या ठिकाणी मार्केट कमिटीचा गेला होता. हा सर्व प्रकार समोर बघितल्यानंतर तासगाव तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्याची जी अपेक्षा ती माझी होती की तातडीने त्या ठिकाणी तो बेदाणा जप्त करणे आवश्यक होतं. ते स्टोरेज सील करणं काहीच अवघड नव्हतं. द्राक्ष बागायतदार संघाचे प्रतिनिधी बरोबर होते, तुम्ही मार्केट कमिटीचा सचिव होता, पदाधिकारी होते, त्यामुळे तुम्हाला तो अधिकार प्राप्त होता. तुम्ही त्याच ठिकाणी पोलिसांना कळवायला पाहिजे होतं जसं वाटलं तर, किंवा बाबा
पण आता आज आठ दिवस झाले त्या प्रकरणाला, अजून सुद्धा त्यांनी यात लक्ष घातलं नाही किंवा केस वगैरे नोंदवलं नाही. काय बाबत वाटतं याबाबत, काय वाटतंय तुम्हाला?
हेच हेच मला म्हणायचं की इमिजिएट ॲक्शन तुम्ही संधी द्यायला नको पाहिजे होती असं माझं मत होतं. शनिवारी हा प्रकार घडला, रविवारी सगळ्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या, सोशल मीडियावर फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा गाजावाजा झाला. रविवारी सुट्टी होती, ठीक आहे, सोमवारी सकाळी तुम्ही आल्या आल्या तरी त्या प्रकरणाची दखल घेऊन तातडीनं पहिल्यांदा त्यांना नोटीस देणं, स्टोरेज सील करणं, समजा त्या ठिकाणी बेदाणा उपलब्ध होता तर तो जप्त करणं आणि कायदेशीर कारवाई करणं. कारण कायदेशीर कारवाई काय करायला तुम्हाला अधिकार नव्हता. आयात केलेला बेदाणा त्याच्यावर रिप्रोसेस करून आपल्या बॉक्समध्ये भरणं, त्याचं ब्रँड बदलणं, त्याचं नेम बदलणं, यासाठी टे ट्रेडमार्क ॲक्ट आहे.
रिपॅकिंग.
ट्रेडमार्क ॲक्टमधले जे सेक्शन सांगतात त्यामध्ये हा आहे ना उल्लेख. त्यानंतर I P सीचा तुमच्याकडे अधिकार होता की चारशे वीस असेल किंवा चारशेच्या पुढची जी कलम आहेत त्याच्यामध्ये तुम्ही गुन्हा दाखल करू शकला असता.
बरोबर आहे. कुठं तर आठ दिवस झालं आपण बघतोय प्रोसेस ही की मार्केट कमिटी काही दखल घेत नाही याबाबत. खरं तर आठ दिवसात त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती. कालचं प्रकरण, कालचं जर मीटिंग बघितली तर कुठं तर व्यापाऱ्यांना ती पाठीशी घालतात मार्केट कमिटी, असं वाटतंय का तुम्हाला?
आपण जो प्रश्न सुरुवातीला विचारला होता की का शाब्दिक चकमकी झाल्या, तर माझं सुरुवातीलाच मी एक प्रश्न विच विचारला होता की द्राक्ष बागायतदार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी हा सर्व प्रकार उघडकीस आणलेला आहे, त्यानंतर वस्तुस्थिती त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर कथन करावी.
बरोबर आहे,
त्याचबरोबर ज्या दोन कोल्ड स्टोरेजमध्ये हा प्रकार घडलेला आहे त्या दोन कोल्ड स्टोरेजच्या प्रतिनिधींनी किंवा मालकांनी काल उपस्थित राहणं आवश्यक होतं, कारण मार्केट कमिटीने लेखी नोटीस काढलेली आणि त्यामध्ये स्पष्टपणे म्हणलेलं की आपण स्वतः या बैठकीस उपस्थित राहावं, प्रतिनिधी पाठवू नये. त्यांची नैतिक जबाबदारी होती की त्यांनी काल उपस्थित राहणं आवश्यक होतं.
बरोबर आहे.
म्हणून मी सभापती महोदयांना विचारलं की ते प्रतिनिधी आहेत का, तर ते नाहीत. ते जर नसतील तर मग मिटिंग घेण्यात काय अर्थ आहे? हा एक भाग होता माझा बोलण्याचा. त्याचबरोबर मला दुसरं असं म्हणायचं आहे की या दोन स्टोरेज मालकांनी हा सोशल मीडियामध्ये हा सर्व प्रकार आल्यानंतर त्यांनी एक निवेदन प्रसिद्ध केलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी काम करतोय, आमच्या कोल्ड स्टोरेजमध्ये असा कोणताही प्रकार घडलेला नाही, आम्ही रिसर तो बेदाणा आयात केलेला आहे आणि आमची जाणीवपूर्वक बदनामी करण्याच्या दृष्टीने हा सर्व प्रकार घडलेला आहे, करत आहेत आणि आमची जाणीवपूर्वक जर बदनामी कोण करत असेल तर त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू. इथंपर्यंत जर ते बोलत असतील स्टोरेज मालक तर मग काल त्यांनी मिटिंगला उपस्थित राहणं आवश्यक होतं आणि त्यांनी त्यांची बाजू मांडायला पाहिजे होती. त्यामुळे माझं आणि सभापती महोदयांचं त्यामध्ये थोडंसं खडाजंगी झाली.
तासगावच्या बेदाणा व्यापार मार्केटवर याचा परिणाम काय होईल का या बेदाण्याच्या गुणवत्तेवर? बाहेरनं जर बेदाणा प्रत्येक वेळा असा यायला लागला तर?
शंभर टक्के गुणवत्तेवर बी परिणाम होईल आणि इथला शेतकरी आधी संपत आला आहे तो पूर्ण संपल.
बरोबर आहे,
आणि जर तुम्ही असंच जर ही वागायला लागला, तुम्हाला काय बघा स्वातंत्र्य दिले म्हणून काय चौकात जाऊन बोंबलायचं का? म्हणजे मला अधिकार आहे बाबा, घ घटनेप्रमाणे चालू आहे, कायद्यानं चालू आहे.
बरोबर आहे,
आता तुम्हाला स्वातंत्र्य दिलं म्हणून चौकात जाऊन उगं ठो ठो बोंबलत बसणार का? का कापडं काढून हिंडणार आहे?
बरोबर आहे. काहीतरी गांभीर्य असलं पाहिजे.
हां, गांभीर्य असलं पाहिजे, सामाजिक बांधिलकी असली पाहिजे तुमच्याकडं. आपल्याला ह्या भागातला, सांगली जिल्ह्यातला, सोलापूरचा, आपल्या कर्नाटक उत्तर भागातला इथला लहान लहान शेतकरी आहे, आपलं लँड होल्डिंग कमी आहे ह्या भागातलं, आणि तो एकर दोन एकरचा शेतकरी आहे आणि त्याला तेवढी बाग लावली तर ती बाग लावल्यानंतर त्याचं कुटुंब चांगलं चालतंय.
पंढरपूरचा हां
जवळजवळ सांगली जिल्ह्यात एक लाख दहा हजार एकरवरून आता सत्तर हजार एकरवर बाग आली, म्हणजे चाळीस हजार एकर बाग निघाली ह्या चार वर्षात.
निघालेले
बाग निघणं म्हणजे ही सगळ्यांसाठी धोक्याची घंटा आहे.
धोक्याची घंटा आहे.
आज ह्या व्यापारपेठा त्याच्यावर आज सत्तर हजार ऐंशी हजार एकर बाग राहिली, त्याच्यावर एका कुटुंबात चार चार माणसं रोजगार देते ते एका कुटुंब.
चार रोजगार म्हणण्यापेक्षा इथलं अर्थकारण त्याच्यावर चालतंय.
अर्थकारण सांगली जिल्ह्याचं मोठ्या प्रमाणात जवळजवळ मी तर म्हणेन की शेती व्यवस्थेतलं अर्थकारण आपला ऊसापेक्षा जास्त अर्थकारण द्राक्षावर चालतं, कारण व्हॅल्यूम जास्त आहे त्याचा. त्यामुळे इथं एवढा रोजगार तीन चार लाख लोकांनी मिळतो. एवढं ती बॉक्स कंपन्या, त्या बेदाण्याचं हे आडत दुकान, कोल्ड स्टोरेज, त्याच्यावर काम करणारे लोक, बागेत काम करणारे लोक, ट्रॅक्टरवाली, युनिटवाली, काय कुणा कुणाला किती रोजगार देतं प्रत्यक्ष लाखो लोकांना ही इंडस्ट्री.
एक कंटेनर इनव्हॉइस मार्फत मागवतात आणि उरलेले चार कंटेनर विदाऊट इनव्हॉइस मागवतात.
शंभर टक्के तुम्ही चांगला प्रश्न विचारला, कारण ह्या लोकांच्या बरोबर गेल्या वर्षी द्राक्ष संघात मिटिंग घेतली होती. व्यापारी असोसिएशनचे सदस्य, कोल्ड स्टोरेज असोसिएशनचे मेंबर, मार्केट कमिटी असता पंढरपूर, तासगाव, सांगली द्राक्ष संघ आणि प्रतिनिधी, आम्ही मिटिंग घेऊन की असं ठरलं होतं की तुम्ही आणू नका, ही करू नका, आपल्याला व्यवस्थित करूया, आपल्याला ठरलं होतं.
हे ठरलं होतं
तरीसुद्धा या लोकांनी आणलाय. ह्यांना पैशाची लालच जास्त आहे, मजुरीच आहे.
नाही, म्हणजे मुजूर आहे का व्यापाऱ्यांची? सरळ सरळ
तुम्हाला ठरलं असताना पुन्हा बेदाना इथं आणता आणि तुम्ही इथला शेतकरी संपवायला लागलाय. ही गोष्ट ह्यांना फार मजुरी म्हणजे फार आहे. कारण ह्यांना एवढं सांगून जर हे करत असतील तर ह्यांना आम्ही का सोडायचं? तुम्हाला लोकांना म्हणजे ही तुम्ही तुम्हाला एक वर्षाला का जरा बेदाना द्राक्षे कमी पिकली तुम्हाला सोसना काय? चाळीस वर्षाला का तुमच्या अवस्था काय होत्या मागल्या वीस पंचवीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी कापडं घालाय नव्हती यासनी. आज लाका तुम्ही करोडो रुपये कमवला, आम्हाला तुम्ही कमवलेलंच दुकान आहे.
शेतकऱ्यांची जीवावर कमवलं ना सगळं,
मग कशावर कमवते ती? बेदाना इंडस्ट्रीच्या जीवावर कमवले. इथं शेतकऱ्याचा राव आमच्या बायका पोरांच्या अंगावर फुटका मनी राहिला नाही. आम्ही पै पै अशी पै पाहुणं राखलं नाही ती.
बरोबर.
आता सात बारा नाही, व्याजानं पैसे काढून आम्ही द्राक्ष बागा ह्यांदा चांगले दिवस येतील, चांगले दिवस येतील. आणि ह्या हरामखोरांना लाज वाटायला पाहिजे होती, बेदाना जाऊन बाहेर आणलाय आणि इथं तीनशे दोनशे रुपये मार्केट ठेवायचं, ह्या वर्षी गच्च लुटायचं माल कमी असताना शेतकऱ्याला. म्हणजे त्यानं लेखानं आता त्याचा शेवट झालाय. आज काय काय अशी शेतकऱ्याची कुटुंब आहे ती आम्ही लोक रडा येत नाही म्हणूनच आम्ही रडत नाही.
खरं तर हे तुम्ही काल दोन धाडी टाकल्या, ह्या दोन धाडी निष्पत्ती ते ह्याचं रॅकेट नाही, ह्याचं रॅकेट खूप असणार आहे. काय वाटतं याबाबत?
मोठा आहे रॅकेट, मोठा आहे. तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे बेदाना लिगली एक कंटेनर आणलाय आणि अनलिगली पाच सहा कंटेनर आहे. म्हणजे ह्यांना लालच आहे पैशाची.
कारण
पाठीशी शंभर टक्के घालत असतील असं मला वाटायला लागले. कारण का गेल्या शनिवारी धाडी टाकल्या, सांगली सोलापूर बेदाना उत्पादनाचा हब आहे, परंतु इथल्या एकाही लोकप्रतिनिधीने ह्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली नाही.
प्रश्न विचारला नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
प्रतिक्रिया बाबा शेतकऱ्यांच्यावर असं घडतंय, मग ह्या लोकप्रतिनिधीने का ह्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही? म्हणजे कदाचित मग पाठीशी घालत असतील असं शेतकऱ्यांच्या चर्चा चालू आहे.
खरं तर दादा मी एक शंभर टक्के ना तुमचं मी मध्येच थांबवतो. खरं तर इथली कृषी उत्पन्न बाजार समिती ही आमदार रोहित पाटील यांच्याकडे आहे, त्यामुळं रोहित पाटील यांनी काहीतरी ॲक्शन घेणं गरजेचं होतं, पण ती घेतली नाही असं वाटतंय का तुम्हाला?
घ्यायला पाहिजे होती, त्यांच्या ताब्यात आहे. परंतु मी तर म्हणेन काय माहिती आहे का, एकच आमदार कशाला आपण तुम्ही सांगताय, सगळ्या जिल्ह्यात आहे ती, सगळ्या जिल्ह्यात बाग आहे, त्या अपवाद शिराळा तालुका वगळला तर सगळ्या तालुक्यात द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे.
होय, वगळता. हो,
म्हणजे सगळ्याच तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींची, खासदारांची जबाबदारी होती की बाबांनो आपल्याला ह्या गांभीर्य प्रश्नाचं गांभीर्य काय आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींची जबाबदारी ती एक तिथला बी एक तालुका वगळला तर सगळ्या तालुक्यात द्राक्ष आणि बेदाण्याचं उत्पादन घेतलं जातं. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्हाला शेतकऱ्यांच्यापेक्षा व्यापारी प्रिय आहे असं मला वाटायला लागले किंवा शेतकऱ्यांच्यात ह्या चर्चा चालू झाली.
व्यापारी प्रिय आहे. दोन जण लायसन रद्द करू, दोन जण लायसन रद्द केलं तर हा प्रश्न सुटेल का?
प्रश्न सुटायला मदत होईल, सुटणार नाही. पण जे धाडीमध्ये सापडलेले आहेत त्यांच्यावर तर पहिल्यांदा ड्रॅस्टिक ॲक्शन होणं गरजेचं आहे की त्याची थोडीशी भीती तरी किमान त्यांच्या मनामध्ये राहील की आपण या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी आलेलो आहोत. निश्चितपणाने नानांनी सांगितलं त्याप्रमाणे विक्री व्यवस्थेसाठी व्यापारी असणं आवश्यक आहे, परंतु तासगावची मार्केट कमिटी ही तासगावातल्या शेतकऱ्यांचा उद्धार करण्यासाठी असावी. तासगाव तालुक्यातील द्राक्ष बागायतदार त्या त्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी का का नाही, कारण विक्री व्यवस्था एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असताना मार्केट कमिटी एक दुवाच आहे
द्राक्ष बागायतदारांचा कणा आहे मार्केट कमिटी, बेदाणा कमिटी शंभर टक्के. आणि सगळ्यात मोठी मार्केट कमिटी आहे तासगावची.
आणि सगळ्यात मोठी एवढी मोठी उलाढाल आहे. आज आपण जागतिक दर्जाचं मार्केट त्या ठिकाणी होतोय, नवीन मार्केटचं बांधकाम काही कारणानुसार कायदेशीर गोष्टींच्यामुळं हां, पण ती म्हणजे पुढे भविष्यात आणखी संधी होती.
मार्केट म्हणतोय, बरोबर. तो प्रश्न वेगळा आहे बाप्पा. हा. हो, संधी होती,
काही स्टोरेज मालकांशी मी काल चर्चा केली तर ते म्हणले की आमची स्टोरेज ह्या कॅपॅसिटीचे आहेत, आमच्याकडे माल ठेवायला कमी पडतोय. मी म्हणलं त्यांना एखाद्या एखाद्या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याला दोन दोन वर्ष पीक आलेलं नाही, त्याच्यासुद्धा मग द्राक्ष बागेला पीक नसतं, म्हणून तो काय म्हणत नाही की मी दुसऱ्याच्या बागेतनं घड आणून विकावा, तो थांबतो ना दोन वर्ष.
बरोबर आहे. ठीक नसतं विकावा.
तर तुम्ही थोडा कालावधी काढा, महिना दोन महिन्यामध्ये नवीन माल येणार आहे, तुमचे स्टोरेजेस पुन्हा फुल होणार आहे. स्टोरेजेस फुल झालेल्याचे अनेक वर्षाची उदाहरणं आपण बघतो, त्यावेळेस काय त्या द्राक्ष बागायतदारांची अवस्था होती हे आपण पाहिलेलं आहे की स्टोरेज मालकांची त्यावेळची वागणं वागवण्याची पद्धत कशी असते शेतकऱ्याला.
हो,
बरं, नुसतं हा विषय नाही, अनेक पेमेंट वेळेत देणं न देणं किंवा ॲडव्हान्स पाहिजे असेल तर दोन टक्के कपात करून घेणं, ह्या सुद्धा म्हणजे शेत आणि सर्वसामान्य शेतकरी बोलत नाही.
पिळवणूक कंटिन्यू पिळवणूक चालू आहे,
अनेक वेळा मार्केट कमिटी आवाहन करते की शेतकऱ्यांनी आमच्याकडे तक्रार करावी का, म्हणजे शेतकरी घाबरतो, शेवटी त्याला त्याच्या समोर असणारी आर्थिक अडचण सोडवायची असते, त्यामुळं दिल तेवढ्या पैशाला तयार होतो, दिल मिळेल त्या दराला तयार होतो.
त्याला भीती असते.
बेदाणा उधळणीचा प्रश्न होता, तो थोडासा सातत्याने आम्ही लावून धरला होता, तो पाचशे ग्रॅमवर आता येऊन थांबलेला आहे. ती कुठेतरी शेतकऱ्याला दिलासा देण्यासारख्या गोष्टी घडत आहेत, परंतु पूर्ण बाहेरचा आयात केलेला बेदाणा आणल्यामुळं जो सहाशे सातशे आठशे रुपयेपर्यंत ह्या वर्षी आम्हाला वाटत होतं की बेदाण्याचं उत्पादन कमी भाव जाईल आणि शेतकऱ्याचं झालेलं दोन तीन वर्षाचं नुकसान भरून निघेल, त्याला ह्या गोष्टीमुळं कुठंतरी आडकाठी शंभर टक्के आलेली आहे.
बरोबर आहे, भाव जाईल, आडकाठी मिळाल्या. दादा, मगाशी बोलता बोलता तुम्ही म्हणाला की तुम्ही ज्यावेळी परदेश दौऱ्यावर बेदाणा संदर्भात गेला तर तिथं शंभर शंभर किंवा दोनशे पाचशे हेक्टरवर द्राक्ष शेती केली जाते, त्या लोकांना परवडत नाही, तर मग इथल्या लोकांना द्राक्ष शेती का परवडत नाही?
हा आता एक सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्यांचा एक रिसर्च मोठा आहे. आता आपण तिथं द्राक्षाचा क्लीन प्लांट, आपल्या इथं क्लीन प्लांट संकल्पनाच नाही, म्हणजे रिसर्च सेंटरवर त्यांच्या व्हरायटीचा रिसर्च पुण्यात पण नाही, आपल्यात आपल्या भारतातच व्यवस्था नाही क्लीन प्लांट.
बरोबर, रिसर्च सेंटर इथनं पुण्याला जावं लागतं. बर,
आणि हे आजपर्यंत मला असं म्हणजे लोकप्रतिनिधींचं लक्ष पाहिजे होतं संशोधन संस्थांच्यावर की बाबा तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्हाला तो अधिकार आहे.
क्लीन प्लांट सिस्टीम आहे ती तिथं डेव्हलप केली आणि ते अनेक वर्ष.
क्लीन प्लांट सिस्टीम म्हणजे नेमकं काय आहे?
क्लीन प्लांट म्हणजे आता उदाहरणार्थ आपण जे आपल्या तासगाव सांगली जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात बेंगलोर डॉगरीज उदाहरणार्थ रुस्टॉक वापरतो, त्या रुस्टॉकमध्ये तीन प्रकारचा व्हायरस आहे आणि तो व्हायरस आहे आता आपल्यात बघा एका झाडाला द्राक्ष येते ते एकाला येत नाही.
बरं, येत नाही, बरोबर आहे,
हा जो प्रकार व्हायला लागला आहे तो व्हायरस डेव्हलपमेंटमुळे आणि त्या व्हरायटीत पण व्हायरस डेव्हलप व्हायला लागला वरच्या भरलेल्या, त्यामुळे ही व्हायरस आहे ती त्या खोडात व्हायरस आहे, त्याला माल कमी येतोय, एखाद्याला येत नाही, एखाद्याला जास्त येतो. जसा व्हायरस डेव्हलप होईल तसा. आणि आता काय झाले की फंगल इन्फेक्शन आणि व्हायरल इन्फेक्शन त्या झाडातलं निसर्ग बदलल्यामुळं सतत आर्द्रयुक्त वातावरणामुळे ती जास्त डेव्हलप व्हायला लागले.
वाढ
त्यामुळं क्लीन प्लांट म्हणजे व्हायरसमुक्त प्लांट शेतकऱ्यांना खरोखर आज गरजेचं आहे. आणि ते आम्हाला तिथं आम्ही बेदाना परिषदेला गेलो आणि साऊथ आफ्रिकेत जी तुम्ही म्हणताय दोन तीन हजार एकर बाग आहे, पण सगळ्या झाडाला माल आहे क्लीन प्लांटमुळं.
बरोबर.
त्याला आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटनं काहीतरी सी पी पी म्हणजे क्लीन क्लीन प्लांट प्रोजेक्ट घेतला आहे, पण त्याला फार लेट व्हायला लागले. ती जरा लवकर जर केलं द्राक्षाच्या बाबतीत तर चांगलं होईल. कारण आज आम्ही त्या परिषदेत बेदाण्याच्या बघितला, सगळा आढावा बघितला, प्रत्येकाचं प्रेझेंटेशन, तर बेदाण्याची जगाला अजून एक सात लाख टनाची गरज आहे,
मागणी आहे तेवढी अजून आपण तेवढं पुरवू शकत नाही.
अजून मागणी आहे बाजारात. हा जग पिकवू शकत नाही आणि तो स्कोप सगळ्यात जास्त आपल्या ह्या भारतीय महाराष्ट्रीयन सांगली जिल्ह्याच्या परिसराला स्कोप आहे.
अधिक
मग तुम्ही आता म्हटला की जेवढा पाहिजे तेवढा पुरवठा होत नाही, मग दरवर्षी बेदाण्याचं दर का पडतात, काय विषय? मग
व्यापारी खेळ्या आपला बेदाणा बाहेरच्या देशात कुठं जास्त जात नाही, कारण तशा पद्धतीने त्यांच्या नॉर्मप्रमाणे पिकवायला आपल्या शेतकऱ्याला नॉलेज मिळालेलं नाही.
नॉलेज मिळालेलं नाही.
ती नॉलेज आता ती आपण लवकर चांगला क्लीन प्लांट आपण तिकडनं द्राक्ष संघ मागवायला लागला आहे. परंतु द्राक्ष संघ हा काय आर्थिक सक्षम संस्था नाही, आम्ही एन जी ओ आहे ती, आम्हाला गव्हर्नमेंट मदत केले तर लवकर शेतकऱ्यांचा उद्धार होईल.
हां,
ही पाच लाख टनाची भर दोन हजार तीसपर्यंत काढू. सांगली आणि पश्चिम महाराष्ट्रातनं, सांगली सोलापूर ह्या जिल्ह्यातनं आम्ही तुम्हाला जवळजवळ पाच लाख टन बेदाणा उत्पादन दोन हजार तीसपर्यंत करू. आज जी एक लाख टना टन करून देऊ, पाच पटीनं करून देऊ आणि ह्यातनं पंचवीस हजार कोटीचं परकीय चलन
पाच लाख टन म्हणजे पाच पटीनं अजून,
देश
आपल्या देशाला मिळवून देऊ.
आणि त्याच्यानुसार अर्थव्यवस्था आपली वाढेल
हां, आम्हाला तुम्ही उपकार करू नका सरकारनं कुठल्याच मदत देऊन, इन्व्हेस्टमेंट करा आमच्यावर.
शंभर टक्के.
काय इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट करा, आमचं कर्ज माफ करा.
रिसर्च
आम्ही आता पूर्णच अडचणीत आहे, बागायतदार हातबल आहे, आता त्याला जागा नाही. दुसरं कर्ज माफ केलं म्हणजे काय, तुम्ही आमची गुंतवणूक आम्हाला करा.
बरोबर आहे. हां,
तुम्ही कर्ज माफ म्हणजे उपकार करत नाही कोण, आमची गुंत आमच्यावर गुंतवणूक करा, पुन्हा आम्ही बागा वाढवतोच, रिटर्न देतो तुम्हाला पंचवीस हजार कोटीचं परकीय चलन.
रिटर्न देतो
आज तुम्ही आज ह्यो बेदाना बाहेर आणलाय, नाही म्हणलं ते दोन तीन हजार कोटी दिला असतील ना त्याला, काय परकीय चलन खर्च पडलाय ना.
शंभर टक्के.
एका बाजूला डॉलर उसळी घेतोय, रुपयाची किंमत खाली व्हायला लागल्या.
उसळी घेतोय.
ह्याचं कारण काय? निर्यात घटल्या. आला का निर्यात आम्ही देतो ना, आम्हाला गुंतवणूक करा आमच्यावर. तुम्ही ही सगळं तळातलंच माणूस संपवायला लागला आणि देशाची व्यवस्था पण संपवायला लागला.
तर धोरणं व्यवस्थित आहे याचं सरळ सरळ दिसतं
धोरणं व्यवस्थित पहिले होती, परंतु ह्याच्यावर लक्ष नाही प्रॉपर. ही धोरणं राबवायची असतील तर तुमचं लक्ष पाहिजे. उत्पादन क्षेत्र कसं आहे? अहो, एका एका चिलीसारख्या देशाचं बजेट द्राक्ष शेतीवर ठरतं. एवढी ताकद ह्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यात आहे. आणि तरीसुद्धा शासकीय लोकांचं ह्या म्हणजे सगळेच राजकीय राज्यकर्त्यांचं तुम्हाला आम्ही का निवडून दिलं ह्याचं सुद्धा भान राहिलं नाही.
राज्यकर्त्यांचं. शेतकऱ्यांची पोर आहे म्हणताय वरनं.
आणि शेतकऱ्यांची पोर आहे म्हणून सांगत असताय. आम्हाला तुम्ही कायम मंत्री आमदार व्हा, आमचा काही तो ऑब्जेक्शन नाही, पण आम्हाला लोकांना आज आम्ही पाक चिंध्या फाडायची वेळ आणली आमच्यावर. ही मात्र शोकांतिका ह्या सगळ्यात हे कमीपणा सगळ्या राज्यकर्त्यांना आहे.
व्यापारी सगळेच व्यापारी काही खराब नाहीत किंवा सगळ्याच व्यापारी बाद नाहीत.
नाही.
एक दोन व्यापाऱ्यांच्यामुळे सगळ्या व्यापाऱ्यांवर ही वेळ येते का असं वाटतंय का तुम्हाला?
तासगावच्या कोल्ड स्टोरेजमध्ये आपले स्थानिक सुद्धा शेतकऱ्यांच्या मुलांचे कोल्ड स्टोरेजेस आहेत.
शंभर टक्के
धाड पडली किंवा धाड टाकली किंवा माल सापडला, ती मंडळी बाहेरची आहेत. त्यामुळे संशयाला जागा अशी निर्माण होते की बाहेरच्या ज्या व्यक्ती किंवा बाहेरचे जे स्टोरेज मालक आहेत त्यांच्याच स्टोरेजमध्ये हा प्रकार कसा घडला, किंवा आपण म्हणताय तसं किंवा नाना म्हणतात तसं याची व्याप्ती फार मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
शक्यता आहे.
जो सापडला तो चोर आणि बाकीचे साधू असा असंही मला म्हणायचं नाही, परंतु पूर्णपणे ह्या कोल्ड स्टोरेज मालकांनी नैतिकता म्हणून ह्या गोष्टीवर मर्यादा पाळायला पाहिजे होती, ती पाळली गेली नाही. सांगलीच्या काही कोल्ड स्टोरेजमध्ये माल आहे असं म्हणणं आहे लोकांचं. तासगावमध्ये आणखी हे छोटे मासे आहेत का, आणखी कोण याच्या पाठीमागं मुंबई आहेत का, हे सुद्धा तपासण्याची आवश्यकता.
हो, बडे मासे अजून कोण आहेत? हो,
आणि यासाठी पहिल्यांदा जे सापडले त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली की मग त्यांच्याकडून वधवून घेणं किंवा याच्या मुळाशी जाऊन, नाना म्हणतात तसं याच्या मुळाशी गेलं पाहिजे, मुळाशी जाऊन याचा तपास करून हे थांबलं पाहिजे.
हे प्रकरण तुम्ही लावून धरलंय शेतकऱ्यांसाठी, शेवटपर्यंत लावून धराल.
सोडायचं किंवा हे करायचं असं काही कारण नाही. मार्केट कमिटीमध्ये माझी मिसेस संचालिका आहे, विरोधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी बसतो, परंतु चांगलं काम करत असताना कधीही आम्ही अडथळा दिलेला नाही.
काम करताय, बरोबर आहे.
किंवा महादेव नाना असतील, अनेक दोन वर्ष त्यांनी प्रकरणं सगळी मार्केट कमिटीची बाहेर काढलेली आपण बघतोय, कायदेशीर कारवाई सुरू आहेत, उच्च न्यायालयामध्ये केसेस काही सुरू आहेत, परंतु चांगल्या पद्धतीने कारभार केला तर विरोध करायची काय आवश्यकता असण्याची गरज नाही.
ओके,
परंतु मार्केट कमिटीने प्राप्त झालेल्या अधिकारानुसार आपल्या तालुक्यातला शेतकरी, आपल्या जिल्ह्यातला शेतकरी, द्राक्ष बागायतदार शेतकरी जो आता पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, त्याला थांबवण्यासाठी, त्याला आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी मार्केट कमिटीची जबाबदारी खूप मोठी आहे. मार्केट कमिटीकडे साधन सामुग्री आहे, मार्केट कमिटीकडे पैसे आहेत, अनेक माध्यमातून मार्केट कमिटीला निधी उपलब्ध होतोय. या सगळ्याचा वापर नाना म्हणतात तसं तालुक्यातील शेतकऱ्यांच्यासाठी करणे गरजेचं आहे.
केला पाहिजे
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हा जो प्रकार आहे आत्ता जो घडलेला,
घडलेला. द्राक्ष संघाची याबाबत भूमिका काय असेल?
आमच्या द्राक्ष संघाची भूमिका हा पहिला बेदाणा जप्त करा.
मार्केट
आता तो बेदाणा कुठं आहे मग तुम्हाला जो सापडला?
बेदाणा हा हिनी लंपास केला आहे. माझ्या माहितीप्रमाणे कर्नाटकजवळ आपल्याला चाळीस किलोमीटर आहे.
पाच सात दिवस सापडल्यामुळं
हां हां पाच सहा दिवस सापडल्यामुळे ते आता कर्नाटकात नेला. आता आपल्याला कुठल्या प्रशासनाला आधी कर्नाटकात जाऊन
जायचं
नाही शकत नाही, बरोबर.
तपास करू शकत नाही की त्यांनी त्याचा शेजारी बाउंड्रीवर राहिल्यामुळे गैरफायदा घेतला आहे. दुसरा भाग की आपल्या मार्केट कमिटीने उद्या तो माल येईल त्याच्यावर बारकाईने सगळ्या लक्ष ठेवावं येणार.
आज ना उद्या येणारच आहे तो.
आणि मार्केट कमिट्यांचं मुळात रजिस्ट्रेशन होताना पणन कायद्याअंतर्गत स्थानिक बाजार म्हणजे तालुक्याच्या मार्केट कमिटी आहे, त्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा किंवा विभा आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांचा शेतमाल पणन व्यवस्थापन चांगलं करण्यासाठी काढलेत.
त्यात अगदी बरोबर. परिसरातील शेतकरी तर
परदेशातनं आल्याला आयात करून विक्रीसाठी ह्या संस्था नाहीत.
नाही
त्यामुळं ह्यांनी इथं बारीक लक्ष ठेवून तिथं तसं त्यांच्याकडं माणसं ठेवावेत की सौद्यात कुठं तो बेदाणा तशा टाईपचा दिसतोय का, ट्रेनिंग द्यावं, ह्यो बेदाणा असलाय, ह्यो बेदाणा असलाय, आणि तसला दिसला की कोणाचा आहे बघा कारवाई करा.
असं तो थांबा
कदाचित आता व्यापारी असं करतील की तो बेदाणा शेतकऱ्यांच्या नावावर टाकून आणतील बाजारात, असं होणार, असंच करणार आहेत ना.
हा, असं सुद्धा होऊ शकेल. व्यवस्था
आता तिथं कसं आहे माहिती आहे का, ती मार्केट कमिटीची जबाबदारी आहे आणि आमच्या कुठल्याही शेतकऱ्यानं आपल्या शेतकऱ्याशी त्यांच्या नावावर माल कोणी लावून घेऊ नये किंवा त्या शेतकऱ्याला पण माहीत नसते ही कुठेतरी स्टोरेजवर काहीतरी पावत्या करून चेक घेतात, पैसे
हम्म
त्यांच्या माघारी
माघारी घेऊन पैसे घेऊन जमा करतील, शेतकऱ्याला सुद्धा फसवतील. तरी शेतकऱ्यांनी सावध राहावं की आपल्या नावावर हा माल कोणी व्यापाऱ्याला मदत करू बी नाही आणि इनडायरेक्टली तिने काय जर व्याप केलं तर ते आमच्यापर्यंत आणा. दुसरा भाग एक असा आहे, आमची द्राक्ष संघाची भूमिका अशी आहे की आम्ही आता स्वस्त बसणार नाही, ह्याच्या मुळाशी जाणार आहे. आम्हाला ह्यात मुळात काय करायचं आहे की एक तर मुळात जाऊन की बेदाणा हा अफगाणिस्तानचा आयात करमुक्त बेदाणा आहे, हा आयात करमुक्त बेदाणा अफगाणिस्तानमधनं बंद करा आणि त्याला बेस रेट ठरवून त्याला आयात कर लावा. कारण आमच्या बेदाण्याचा उत्पादन एक किलो तयार करायला तीनशे रुपये खर्च आहे, त्याला तीनशे रुपये बेस रेट ठरवा, त्याला एकशे पाच टक्के ऑलरेडी ड्युटी आहे सगळ्या देशाला.
एम एस पी लावा एक अर्थाने.
हा हे मी ते लाव लावायलाच पाहिजे. पण बाहेरचा बेदाणा येताना तीनशे रुपये बेस रेट धरून त्याच्यावर एकशे पाच टक्के ड्युटी आकारा, म्हणजे आमच्या बेदाण्याला भाव मिळतोय. आणि तसं लाव अफगाणिस्तानला का तुम्ही करायला लागलाय, तर हा बेदाणा अफगाणिस्तानचा तू काय जावा आहे का अफगाणिस्तान? आपल्या धंद्याची मैत्री असली म्हणून काय आपल्या देशातले मारता का लोक?
हो,
हां, म्हणजे आपला मित्र आहे घरात बाबा शेजारी म्हणून त्याला जेवाय घालायचं, पोरं बाळ आपली उपाशी ठेवायची, हे कुठला न्याय?
उपास ठेवायची.
तुम्ही तसंच न्यूझीलंडचा म्हणू का, पण तुम्ही परवा करमुक्त केलाय आयात, कदाचित तो पेपरला वाचलाय आम्ही, पण ती सुद्धा जर खरी घटना असेल तर तो पण थांबवा. तुम्ही सफरचंद, किवी, मनुका न्यूझीलंडचा आयात करमुक्त केलाय, अहो कशाला लागला आणायला, इथला शेतकरी मरायला लागला या मग.
अशाने इथला शे शेतकरी देशोधडीला लागणार आहे.
आणि आम्ही हे आता उद्याचा आचारसंहिता आहे त्या महापालिकेच्या म्हणून आम्ही थांबलोय.
मग आंदोलन तुमचा पवित्र असणार आहे
आंदोलन शंभर टक्के पन्नास हजार द्राक्ष बागायतदार आम्ही सांगलीच्या नेतृत्वाखाली कुठलं कलेक्टर ऑफिसवर नेणार, द्राक्ष संघच त्याचं नेतृत्व करेल.
द्राक्ष संघाच्या नेतृत्वाखाली.
ह्याचं कारण हा आम्ही गेल्या वेळेला मोर्चा काढला, हा कुठला ना पक्ष ना नेता, ह्याला मोर्चा झाला की ज्याला तुला कुठला पक्ष आवडतोय नेता आवडतोय तिकडं तुम्ही जाऊ शकता.
फक्त.
आमचं का नाही, शेतकऱ्यासाठी एकत्र या, कारण उद्याचं भविष्य आज आमची पोरं, ह्यांची पाटील साहेबाची पोरं आणि कित्येक शेतकऱ्यांची पोरं तरुण आहे ती, आम्ही तिथं बागायतदारीत घातलेत.
फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी.
आम्ही जिंदगीभर कर्जात आणि गरिबीत आणि संघर्षात दिवस काढले, पण आमच्या पोरांना सुद्धा ते दिवस वाटणीला येऊ नयेत म्हणून आम्ही ही एवढं सेफ करून जायचं. आम्हाला येणाऱ्या चार वर्षात द्राक्ष शेती एक सेफ करून एका उंचीवर न्यायची आम्हाला. एका उंचीवर म्हणजे जगातला एक नंबरचा बेदाणा उत्पादक, जगातला एक नंबरचा द्राक्ष उत्पादक आणि दर्जेदार उत्पादन करणाऱ्या व्हरायटी तशा आम्ही बाहेरच्या देशात इम्पोर्ट करायला लागलो. आम्ही सांगली जिल्ह्यात दोन ठिकाणी गव्हर्नमेंटला जागा मागितली ट्रायल ब्लॉक कराय. आमच्या शेतकऱ्यांना बिना खर्चाच्या व्हरायटी द्यायच्या आहे त्या बागायतदारांना. आणि आम्हाला स्मॉल स्केल इंडस्ट्री टाईप दोन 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 एकर शेतकरी लहान लहान आहे, दुष्काळी भागातला आहे, त्याला आपल्याला ती उद्योग म्हणून त्या कुटुंबाला एकराला दहा लाख रुपयाची उलाढाल ह्याप्रमाणे आम्हाला माझी तर जबाब, मी द्राक्ष संघाचा प्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे की त्या लोकांना दोन एकराच्या मालकाला वीस पंचवीस लाख त्याचं उलाढाल बेदाण्यातनं करायचा आहे.
मग शेतीपूरक उद्योग उभा करायचा तुम्हाला.
आणि चांगला आर्थिक सक्षम हा सांगली जिल्हा करण्यासाठी माझं व्हिजन आहे वैयक्तिक. मी साऊथ आफ्रिकेतनं येताना व्हिजन घेऊन आलो इकडं, म्हणून मी ही सगळ्या गोष्टी मी शेतकऱ्यांना शब्द दिलाय, तुम्हाला अठ्ठावीस सालापासून चांगला दिवस आणतो, पण दिवस आणताना ही घाण काढली पाहिजे, त्याशिवाय दिवस येणार आहेत. शेतकरी काही व्यापार करू शकत नाही.
बरोबर.
आणि जर साहेब ह्या लोकांनी जर सुधारणा केली नाही तर मी जाहीर सांगतो, आम्ही शेतकरी असू पण तुम्ही मला तर हलक्यात घेऊ नका. जर घेत असाल ना हलक्यात तर मग तुम्हाला येणाऱ्या काळात तुम्हाला तुमच्याच वॉशिंग सेंटरवर कामाला लावायची इतकी आमची ताकद आहे.
मग शेतकरी हिसका दाखवतील,
दाखवणार. आणि बघा आम्ही अदानीला ना अंबानीला इथं आणू, ह्या व्यवसायात इन्व्हेस्टमेंट करा या तुम्ही इथं. आम्ही त्यांना शेतकरी म्हणून विनंती करून इथं आणू अदानी अंबानीला या बेदाण्यात म्हणून.
म्हणजे जास्त कुरबुर करायला लागले तर.
का प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगून एवढे पैसे लागून काय तुम्हाला कमी पडलो होतं म्हणून तुम्ही आज इथं उद्योग केला आमच्या टाळूवर पुसायचा. एक विषय साहेब असा आहे की नुसताच बेदाण्याचा आयात कर माफ करणे असा नाही, बेदाण्याचा आयात कर तो लागलाच पाहिजे अफगाणिस्तानला. आणि सगळ्यात मोठं चायनाचं आक्रमण का व्हायला लागले, चीनमध्ये गेल्या चार पाच वर्षात प्रचंड द्राक्षाचं क्षेत्र वाढले, तिथं व्हरायटी स्टडी चांगल्या रिसर्च झाला आहे आणि उत्पादन वाढले.
हां,
बारा लाख एकरवर चीन पोचला आहे. चीनची द्राक्ष गेली ऑगस्टपासून आपल्या भारतीय बाजारपेठेत किंबहुना आपल्या तासगाव सांगलीत आलीत. ही द्राक्ष अजून चालू आहेत. त्याला अँटी डिप अँटी डिपेंडिंग ड्युटी म्हटलं जातं. डिप ती ड्युटी तीस टक्के आहे. ती ड्युटी आपल्याला द्राक्षाची चायनाच्या किंवा अन्य देशाच्या इकडे येत असताना शंभर टक्के ड्युटी लावली पाहिजे. ह्याचं कारण अंडर बिलिंग करून द्राक्ष बेदाना चायनाचा आणते, त्याला बी आळा बसेल. आणि ही जर द्राक्ष नाही थांबवली, चायना पुढल्या वर्षी भारतात फेब्रुवारी अखेरपर्यंत द्राक्ष आणायच्या तयारीत आहे. कारण मी मग द्राक्ष शेतीच संपुष्टात येईल, म्हणून सरकारनं असलं काहीतरी धोरण घेऊन बसू नये, ह्यासाठी आम्ही त्या मोर्चात आमच्या मागण्या असणार आहेत.
त्यावेळी पूर्ण मार्केट पडलं असेल मग आपलं.
अफगाणिस्तानच्या न्यूझीलंडच्या बेदाण्याला आयात कर लावा, चीनचं द्राक्ष त्याला तुम्ही जी तीस टक्के ड्युटी आहे आयात कर म्हणू आपण, तो तुम्ही शंभर टक्के करा. कारण आमची द्राक्षे ज्यावेळेला इतर बांगलादेशात ही जाते त्याला शंभर टक्के ड्युटी घेतली जाते.
मग घेताना तीस टक्के आपण दुसऱ्याच घेताना जाताना शंभर टक्के
हां, आणि जाताना हां जाताना शंभर टक्के. मग आपल्याला काय शंभर टक्के लावा अडचण आहे, ही सुद्धा आमची मागणी उद्याच्या मोर्चात नसणार आहे. आणि सरकारमधल्या आजपर्यंतच्या लोकांचा काय समज आहे असं मला वाटायला लागले की शेतकरी बागायतदारांची संख्या ही मर्यादित आहे, कमी आहे, हा हा मर्यादित आहे, एकत्र येत नाही.
कमी आहे, शेतकरी एकत्र येत नाही.
आणि त्यांना असं वाटायला लागले की मग ह्यांना काय लय त्यांना मताचं राजकारण करायचं. बाबा आमची संख्या किती आहे ही तुम्ही उद्या हा परवा म्हणजे साधारणपणे आपण आता निवडणुका झाल्या महापालिकेच्या की वीस सोळा सतरा जानेवारी नंतर मोठं आंदोलन पन्नास हजार तरी बागायतदार रस्त्यावर येतील, धडकी भरेल, सांगली जाम होईल, एवढं मोठं आंदोलन करायचं.
परवाच्या तुमच्या ह्याच्यात दिसेल सोळा सतरा तारखेनंतर मग धडकी भरेल सगळ्यांना.
मग तर तुम्हाला पडेल की बाबा ही लय मोठी संख्या आहे.
एकंदरीतच काय तर आत्ता बोलण्यावरून दोघांच्याही लक्षात असं जाणवलं की जगाला बेदाण्याची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे, पण ते आपण भागू शकत नाही. इत असं असताना देखील सरकार कुठं तर धोरण बनवण्यात चुकतंय. जो परकीय माल तीस टक्क्यानं आणला जातो आणि आपला माल देताना मात्र शंभर टक्क्याने दिला जातो, हे कुठं तर धोरण चुकीचं आहे. त्यांनी बोलता बोलता नानांनी हे देखील सांगितलं की जर तुम्ही शेतकऱ्यांच्या मुळावी आल तर शेतकरी खरी त्यांची ताकद दाखवतील. एकंदरीतच कुठं तर व्यापाऱ्यांनी सुधारलं पाहिजे, प्रशासनकर्त्यांनी याच्यावर वचक ठेवली पाहिजे आणि सगळं धोरण आहे असं राबवलं पाहिजे, तरच इथला शेतकरी जगेल. नाहीतर कुठं तर आता हजार पाचशे हेक्टरवर द्राक्षबागा निघायच लागलेत. असं जर परत धोरण हेच राहिलं तर पुढच्या काळात एक सुद्धा द्राक्षबाग इथं बघायला मिळणार नाही. संकेत पाटील, तासगाव, सांगली.